नमस्कार, मी Sarika सचिन करणे. तर आज आपण गौरी गणपतीचा देखावा जो केलेला आहे तो कोल्हापूर जिल्ह्यातील नं नंदिनी मठातील आहे. ह्याची कहाणी अशी होती की तिथं एक हत्तीनी होती जी जवळपास पस्तीस वर्षापासून त्या गावामध्ये त्या मठात होती आणि ती इतकी छान राहिली होती, लहान मुलांबरोबर खेळायची. अजून बरेच काही त्याचे अनुभव होते, ते लोकांनी आपल्याला सांगितले होते त्यावेळेस पण. आणि पैशाच्या दमावरती म्हणतात की तिला वनतारामध्ये घेऊन गेले, कारण त्यांनी एवढा गावकऱ्यांनी एवढा जीव लावला होता आणि ती पण गावामध्ये खूप छान रमलेली होती, तरी पण तिला घेऊन गेले. आणि त्यांनी त्यानंतर आंदोलनं वगैरे केली. त्यावेळेस ज्यावेळेस ती हत्तीने मुलांबरोबर खेळताना दाखवलेली किंवा असं गावामध्ये मंदिराच्या पुढं, तेव्हा खूप छान वाटत होतं. पण ज्यावेळेस तिला घेऊन गेले त्यावेळेस इतकी लहान मुलं वगैरे रडत होती की आमची हत्तीने आम्हाला द्या. तर कसं असतं, आपण एखाद्याला जीव लावला आणि ते घेऊन गेले कोणी तर ते वाईट वाटतं. तर असं न व्हावं ह्याच्यानंतर, म्हणून हा छोटासा देखावा मला वाटलं की करावा, म्हणून मी गौरी गणपतीला हा देखावा केलेला आहे. तर बघा, तुम्हा लोकांना हा देखावा पाहून काय वाटतं तेही सांगा. बघा, खूप छान असं जिव्हाळा लागणारी गोष्ट घडलेली होती, ते ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलेलं आहे. बघा, गावातील दोन मैत्रिणी बसून काय संवाद करतायत ते या व्हिडिओमध्ये दाखवले.
हे काय थीम केली?
अगं वाच ना, कोल्हापूर गावची थीम आहे, तुझ्या गावा शेजारी गाव होतं ना ते.
हो का? आमच्या नांदणी गावचे का?
हो, वाच बघ त्या दोघी काय म्हणतायत.
सुमन, वंदना ऐकलेस का? आपली माधुरी हत्तीला वनतारामध्ये घेऊन गेले. वंदना, हो ग, तीस वर्ष गावात राहिलेली हत्ती गावकऱ्यांनी दूर केली. सुमन, अंबानी लोकांनी खोटं बोलून तिचं पुनर्वसन करायचं सांगितलं. वंदना, पण काळजी खरी तर आपल्या गावकऱ्यांनीच घेतली होती. सुमन, हजारो लोकांनी मोर्चे काढले. वंदना, आंदोलन केलं तरी न्यायालयानं परवानगी दिली नाही. वंदना, हो ग, पण कोल्हापूरकरांनी हार मानली नाही. सुमन, एवढा दबाव आला की वनताराला इथेच केंद्र सुरू करावं लागलं. वंदना, पण माधुरी परत नाही आली ह्याची हुरहुर मात्र आम्हाला कायम आहे.
आणि लहान लहान मुलं पण रडत होती तिला नेताना, त्याच्यामुळे आमच्याही जीवाला खूप लागलं होतं. म्हटलं हे असं परत व्हायला नको, म्हणून मी एक छोटासा संदेश दिलाय ह्या देखाव्यातून.
धन्यवाद.